नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मंगळवार, तर उद्या आहे हरितालिका व्रत. हे जे व्रत आहे तर वर्षभरातून एकच वेळा हे व्रत येत असतं. तर सव्वीस ऑगस्ट वार आहे मंगळवार, या दिवशी मग हरितालिकेचं व्रत आलं आहे. तर या दिवशी महिला म्हणा किंवा मुली म्हणा हरितालिकाचं व्रत करत असतात, निर्जली उपवास करत असतात. तर हे व्रत खूप कठीण असते. आता विवाहित महिलांसाठी हा एक विशेष सण मानला जातो. आता विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी भगवान शिव आणि माता पार्वतीच्या मातीच्या मूर्तीच्या मग पूजा करत असतात, जेणेकरून त्या महिलांचे म्हणा किंवा पतींचे दीर्घायुष्य लाभले जावे म्हणून. मग आता अविवाहित मुलीसुद्धा या व्रताचं पालन करत असतात, हे व्रत करत असतात, कारण की विवाह झाले नसतील तरी त्या मुलींना मग चांगला वर मिळावा म्हणून मग अविवाहित ज्या मुली आहेत तर त्या मुली पण उपवास करत असतात. आता आपण हरितालिकाचा उपवास करत असताना कोणत्या गोष्टी आपल्याला, एक गोष्ट जी अशी आहे की त्या गोष्टींच्या अजिबात चुका करायच्या नाहीत. आता जरी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण ज्या काही गोष्टी असतात की ज्या बऱ्याच महिलांना म्हणा मुलींना माहिती नसतात. आपण उपवास नाही केला आणि आपण ह्या जर चुका केल्या तर मग त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, आपण उपवास जरी केला तरीही. आता कोणतं कोणत्या चुका आहेत किंवा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण करू नये आणि कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. ज्यावेळेस आता आपण हरितालिकाचं व्रत करत असतो त्यावेळेस मग निर्जली उपवास केला जातो. तर आता काही भागांमध्ये निर्जली उपवास न करता सकाळी पूजा मांडली जाते आणि पूजा मांडल्यानंतर आणि मग काही ठिकाणी साबुदाण्याची खिचडी खातात, तर काही ठिकाणी मग साबुदाण्याची खीर खातात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या स प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी आहे. त्यामुळे तुमच्या इकडे ज्या पद्धतीने हरितालिका साजरी करत असतात त्या पद्धतीने तुम्ही मग पूजा वगैरे मांडू शकता. तर काही भागांमध्ये सायंकाळी चार नंतर पूजा केली जाते, तर काही भागांमध्ये सकाळी लवकर पूजा केली जाते. तर आता ही पद्धत पण सगळीकडे सारखी नाही, बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळी पद्धत आहे. तर आता हे जे व्रत आहे तर अविवाहित मुलेही करत असतात. आता बऱ्याच ठिकाणी काही विधवा पण ज्या स्त्रिया असतात तर हे व्रत करत असतात. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की विधवा स्त्रियांनी हे व्रत केले जात नाही असे म्हणतात, पण बऱ्याच भागांमध्ये पण ह्या ज्या विधवा स्त्रिया आहेत ते व्रत करत असतात. पण ते व्रत का करत असतात त्याबद्दलची पण माहिती घेऊ आपण. आता भगवान शिव प्रसन्न व्हावे आणि त्या महिलांना म्हणा त्या महिलांना चांगल्या त्यांच्या जीवनामध्ये जे कष्ट आहेत, संकट आहेत तर ते दूर व्हावे म्हणून मग भगवान शिव आणि माता पार्वती त्यांच्यावरती प्रसन्न होऊन मग त्यांच्या आयुष्यातील जे संकटे आहेत तर ते दूर करत असतात.
तर हे व्रत जे आहे तर सर्व स्त्रिया करत असतात. आता बऱ्याच भागांमध्ये विधवा स्त्रिया यांनी हे व्रत केले जात नाही असे म्हणत असतात, पण प्रत्येक भागांमध्ये पद्धत वेगळी असते. म्हणून मग आता उपवास करणाऱ्या महिलांना काही नियमांचे तर आता पालन करावेच लागते, तरच मग आपण जे पण काही केलेले आहे सेवा म्हणा, तर त्या केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळते. जर तुम्ही हे व्रत नाही केला तरीही चालेल, पण आपल्याला एक जी चूक आहे तर ती अजिबात करायची नाही. ती ही एकच चूक आहे ज्या बऱ्याच महिलांना माहिती नसते. तर आता कोणती चूक आहे, तर आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठायचं आहे. आता सकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठूनच आपल्याला स्नान करायचं आहे. ज्यावेळेस आपण विशेष तिथी असतात, दिवस असतात, त्या दिवशी मग आपण ब्रह्ममुहूर्तावरती उठून मग स्नान करत असतो. मग पूजा ही सकाळीच करायची आहे. आता तुमच्या भागांमध्ये जर सकाळी पूजा मांडत असतील तर तुम्ही सकाळी पूजा मांडू शकता, किंवा सायंकाळी चार नंतर जर पूजा मांडत असतील तर मग तुम्ही त्या वेळेमध्ये पण पूजा मांडू शकता. जशी तुमच्या इकडे पद्धत असेल त्या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. आता हरितालिका करणाऱ्या महिलांनी हरितालिका कथा ही ऐकलीच पाहिजे, तरच मग आपण जे व्रत करत असतो तर मग त्या व्रताचं आपल्याला फळ मिळत असतं. आता जर दिवसभर व्रत करून आपण पूजा केली आणि मग कथा ऐकली नाही तर ते जे व्रत आहे तर अपूर्ण राहते. म्हणून घरामध्ये हरितालिका पूजा करणार आहात तेव्हा मग पूजेमध्ये आपण जो दिवा प्रज्वलित करत असतो, देव म्हणजेच की जिथे पूजा मांडत असतो तर त्या पूजेच्या तिथे आपण जो दिवा प्रज्वलित करणार आहोत तर तो दिवा आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. तर त्या दिव्यामध्ये म्हणजेच की तो जो दिवा आहे तर दिवा प्रज्वलित करत असताना तो चोवीस तास दिवा चालू राहिला पाहिजे, एवढ्या त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. असा दिवा आपल्याला पूजेच्या ठिकाणी लावायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की हवा आली किंवा मग काही इतर कारणामुळे जर दिवा विझला तर मनामध्ये वाईट विचार न आणता पुन्हा मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता देवांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी नामस्मरण करणे हे तर आता प्रत्येक आपण सेवेमध्ये म्हणा किंवा कोणतीही सेवा करत असताना नामस्मरण सगळ्यात महत्त्वाचे मानले जाते. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. आवर्जून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आजच्या दिवशी म्हणजेच की हरितालिका व्रत केल्यानंतर दिवसभर करायच्या आहेत. तर काही महिला ज्या चुका करत असतात तर त्या चुका करायच्या नाहीत. त्यामध्ये मग प सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पूजा करताना आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान चुकूनही केले जात नाही, कारण कुठलेही शुभ कार्य करताना आपण काळा रंग पूजेमध्ये परिधान करत नाही. म्हणून मग व्रत करत असाल तर काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करू नका. त्याचबरोबर आता उपवास करणाऱ्या महिलांनी दिवसभर झोपू नये, म्हणजेच की ज्यावेळेस काय होतं की एखाद्या महिलांचा म्हणा किंवा उपवास वगैरे असेल तर मग काही महिला काय करत असतात की दुपारी वेळ असतो त्यामुळे मग दुपारच्या वेळेमध्ये झोपत असतात. मग त्या वेळेमध्ये न झोपता भजन म्हणा किंवा नामस्मरण याकडे मग लक्ष केंद्रित करायचं आहे. आता उपवास म्हटलं की स्त्रियांना आराम करावा असा वाटत असतो, म्हणून मग दुपारच्या वेळेमध्ये चुकूनही झोपू नका. तर उपवास म्हटलं की काही महिला मग काय करत असतात की काही पदार्थ खाणे पण वर्ज्य मानले जाते. यामध्ये मग सगळ्यात पहिली गोष्ट वरई. वरई या उपवासामध्ये खात नाहीत, कारण की भगवान महादेवाच्या उपवासामध्ये वरई चालत नाही. मग ते जे व्रत शिवरात्रीचं व्रत असेल किंवा श्रावण सोमवारचं व्रत असेल किंवा कोणतंही भगवान शिवाचं व्रत असेल तर त्या व्रतामध्ये वरई चालत नाही. म्हणून मग हे जे व्रत आहे तर माता पार्वती भगवान शिव यांना समर्पित असल्यामुळे वरई सेवन करायची नाही चुकूनही. जरी आपण दिवसभर उपवास केला आणि मग संध्याकाळी वरई जर आपण सेवन केली तर त्या उपवासाचा काहीच आपल्याला फळ मिळणार नाही. त्याचप्रमाणे आपण मग फलाहार सेवन करत असाल तर मग त्यामध्ये काय करायचं आहे की फणस चुकूनही खायचं नाही. आता दूध दूध पित असतो बऱ्याच महिला किंवा मुली काय करत असतात की उपवास म्हटलं की दूध पित असतात, पण हरितालिकेच्या व्रतामध्ये दूध पिले जात नाही. किंवा मग जो आपण दुधाचा चहा वगैरे बनवत असतो, दुधापासून बनवलेला चहा, तर तो चहा पण पिला जात नाही. म्हणून मग हे जे नियम आहेत तर हे नियम आपल्याला आवर्जून पाळायचे आहेत. आता त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये वादविवाद होऊ दे द्यायचे नाही. ज्या आपण जागेवर पूजा करणार आहोत तर ती जागा काय करायची आहे, स्वच्छ करून घ्यायची आहे. पूजा मांडणी, त्याचबरोबर ही पूजा करत असताना सगळे जे साहित्य आहेत पूजेला लागणारे आपल्याला, तर ते साहित्य अगोदरच आपल्याला जवळ घेऊन बसायचं आहे. कारण की कोणतीही पूजा करत असताना पूजेमधून उठायचे नसते, म्हणून मग अगोदरच सर्व साहित्य घेऊनच आपल्याला पूजेसाठी बसायचं आहे. तर ही जी पूजा आहे, पूजा करताना आसन घेऊनच बसायचं आहे पूजा करत असताना, नाहीतर आपण जी कोणती सेवा करत असतो तर ती सेवा धरणी मातेला समर्पित होत असते. त्याचप्रमाणे विड्याच्या प्रत्येक पानांवरती साहित्य ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पूजेचे जे साहित्य आहे तर एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायचं आहे. चुकूनही कचऱ्याच्या किंवा मग कचऱ्या कचऱ्यामध्ये म्हणा किंवा कचऱ्याच्या डब्यामध्ये चुकूनही हे पूजेचं साहित्य आपल्याला टाकायचे नाही. तर हे व्रत घरामध्ये सुख शांती सौभाग्य प्राप्त करून देणारे हे व्रत आहे. म्हणून हे जे नियम आहेत तर हे नियम पाळलेच पाहिजे. पूजेमध्ये एखादे साहित्य कमी असेल तरीही चालेल, पण पूजा मनोभावे करावी, म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वती पार्वती यांच्या व्रताचे फळ आपल्याला नक्की मिळत असते. कारण की कोणतीही सेवा जर आपण मनोभावे केली तरच त्याचे फळ आपल्याला मिळत असते. म्हणून मग हे नियम पाळून आपल्याला आजचा दिवस साजरा करायचा आहे. तर मग ही जी माहिती आहे तर तुम्हाला पूर्णपणे समजली असेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.